गोकुळाष्टमी किंवा कृष्ण जन्माष्टमी निमित्त महाराष्ट्र राज्यभरामध्ये दहीहंडीच्या स्पर्धा आयोजित केल्या जातात. धनंजय महाडिक युवा शक्तीची दहीहंडीसुद्धा पश्चिम महाराष्ट्रामध्ये सर्वात प्रसिद्ध, सर्वात मानाची आणि मोठी दहीहंडी मानली जाते. यावर्षी या स्पर्धा 24 ऑगस्ट रोजी ऐतिहासिक दसरा चौकामध्ये या संपन्न होणार आहेत. पहिलं बक्षीस 3 लाख रुपये आहे. उत्तेजनार्थ जी बक्षीस असतात, 5 थर करणाऱ्या संघाला 5,000, 7 थर, 6 थर करणाऱ्यांना 10,000 आणि 7 थर करणाऱ्यांना 15,000 असे वैयक्तिक बक्षीस आहेत. या सगळ्या स्पर्धेचं अतिशय तांत्रिकदृष्ट्या नेटकं नियोजन केलं जातं. सर्व सेफ्टी फीचर्स सांभाळून आमचे समित हिल रायडर्सचे सगळी टीम असते, ज्याच्या माध्यमातून गोविंदांची सगळी काळजी घेतली जाते. ॲम्ब्युलन्सेसची व्यवस्था असते, खूप चांगल्या पद्धतीत रोषणाई असते त्या ठिकाणी. सार्थक क्रिएशनच्या वतीनं वेगवेगळे नृत्याविष्कार असतात आणि श्रीमंत नावाचा एक मोठा प्रसिद्ध ढोल ताशा आहे, त्यांचीही गर्जना असते. साधारण 15 ते 20 संघ यावर्षी या स्पर्धेला सहभागी होतील असं अपेक्षा आहे. लोकांचं अट्रॅक्शन प्रत्येक वर्षी दरवर्षी वाढत चाललेले आहे, गर्दी वाढत चाललेली आहे. त्या पद्धतीनं लोकांची व्यवस्था आम्ही करत असतो. महिलांची व्यवस्था आहे, सेफ्टी व्यवस्था आहे, ॲम्ब्युलन्सची व्यवस्था असते. सर्व येणाऱ्या संघातील गोविंदांना जेवणाची व्यवस्था असते. मी महाराष्ट्र शासनाचा सुद्धा अभिनंदन आणि आभार व्यक्त करीन की या दहीहंडीच्या खेळाला त्यांनी साहसी दर्जाचा खेळ म्हणून आता मान्यता दिलेली आहे. याचबरोबर एखादा गोविंदा जर यामध्ये दगावला तर 10 लाख रुपयेचं विमा संरक्षण त्याला दिलेलं आहे. त्याबद्दल मी सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे आणि अजितदादा यांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि मोठ्या संख्येनं या 24 तारखेच्या होणाऱ्या युवा शक्तीच्या दहीहंडीला लोकांनी सहभागी व्हावं अशा पद्धतीचं आवाहन करतो. धन्यवाद.